gadchiroli जिल्ह्यात मागील काही दिवसापासून जिल्हाभरात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे आणि पर्लकोट नदीला आलेल्या पुरामुळे कालपासून भामरागडसह एकूण एकशे बारा गावांचा गडचिरोलीशी संपर्क तुटला आहे. पोलीस स्टेशन भामरागड अंतर्गत येणाऱ्या मौजा आरेवाडा येथील अंगणवाडी सेविका सीमा बांबोडे यांची प्रकृती आजारामुळे गंभीर होती. त्यांना योग्य आणि चांगल्या उपचारासाठी तातडीने गडचिरोलीला हलविण्याची आवश्यकता होती. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या माहितीवरून सीमा बांबोडे यांना वैद्यकीय स्थलांतराची तात्काळ गरज लक्षात घेता गडचिरोली पोलिसांचे पवनहंस हेलिकॉप्टर तात्काळ भामरागडसाठी रवाना करण्यात आले. अंगणवाडी सेविका सीमा बांबोडे यांना सुरक्षितपणे गडचिरोलीला आणण्यात आले आहे. त्यांना पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय गडचिरोली येथे दाखल करण्यात आले आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आणि धोक्याबाहेर आहे. ही कार्यवाही गडचिरोली पोलिसांनी जिल्हा परिषदेच्या आणि जिल्हा प्रशासनाच्या समन्वयाने उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड, पोस्टे भामरागड येथील अधिकारी व कर्मचारी, भामरागड तालुक्यातील महसूल अधिकारी व कर्मचारी, पवनहंस पायलट डी आय जी श्रीनिवास, सह पायलट आशिष पॉल यांच्या सहकार्याने पार पडले. Maharashtra live news reporter Umesh Gajalpelliwar, तालुका प्रतिनिधी, gadchiroli.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.